गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीसला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला काय सेवा करायची आहे, आपण कोणकोणती सेवा केली पाहिजे याबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला कोणकोणती सेवा करायची आहे याबद्दल सविस्तर माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम बघा, एकवीस तारखेला आहे गुरुपौर्णिमा आणि ज्याच्या कुंडलीमध्ये गुरु स्ट्रॉंग असेल, गुरुबळ असेल, त्याला कोणत्याही गोष्टीची भीती नसते. बघा, शेवटी आता म्हणतो ना, मेहनतीला खरंच पर्याय नसतो, पण आपण मेहनत जेव्हा करतो, कष्ट जेव्हा करतो, तेव्हा त्याला नशिबाची आणि गुरूंची साथ असणं देखील तेवढीच महत्त्वाची असते. आणि म्हणून आपल्या कुंडलीतलं गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी, गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक तारीख ते एकवीस तारखेपर्यंत गुरूंची सेवा करायची आहे. तर बघा, सेवा कोणकोणती करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. तुम्ही तुम्ही तीन करा, तुम्ही पाच करा, सात, नऊ, अकरा, एकशे आठ, एकवीस, तुम्हाला जितके शक्य होईल तेवढे तुम्ही पारायण या दरम्यान करा. त्यानंतर जर त्यानंतर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर याच्यामध्ये ब्रह्मचर्यत्व आणि मांसाहार वर्ज्य करा. जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार नसेल तरी देखील तुम्ही मांसाहार या सेवेमध्ये करूच नका, कारण की आपण इतकी महत्त्वाची सेवा करतो आहे, साक्षात आपण महाराजांची सेवा करतो आहे, महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे, तर या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. त्यानंतर आपल्याला रोज अकरा वेळा तारक मंत्र घ्यायचाच आहे, आवर्जून रोज अकरा वेळा. तसं तर मी म्हणते एकवीस दिवसच का, आपण आपल्या आयुष्यात रोजच्या रोज तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप केलाच पाहिजे. बघा, नामस्मरण, त्यानंतर अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र घ्यायचा आहे. शक्य असेल तर तुम्हाला स्वामीजी सारामृताचे पारायण करायचं आहे, नाही झालं तर तुम्ही रोजच्या रोज तीन अध्याय वाचले तरी चालेल. त्यानंतर दत्त महाराजांची सेवा आहे की दत्त बावडी. ज्यांना कुणाला दत्त बावडी वाचायची आहे त्यांनी रोज अकरा वेळा दत्त बावडी वाचा. दत्त महाराजांची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. त्यानंतर ज्यांना कुणाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर त्यांनी हा ही जी वेळ आहे ती अतिशय योग्य आहे श्री गुरुचरित्र पारायण करण्यासाठी. जर ज्या ज्या कुणा लोकांना हे पारायण करणं शक्य नसेल त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार हे पुस्तक जरी वाचलं तरी तुम्हाला एकवीस गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळतं. यात देखील एकवा एकावन्नच अध्याय आहे. पुस्तकाचं नाव आहे सप्तशती गुरुचरित्र सार. हे पुस्तक जरी तुम्ही वाचलं तरी तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळेल. त्यानंतर आहे घोर कष्टम उदाहरणम स्तोत्रम. अतिशय प्रभावी अशी सेवा आहे दत्त महाराजांची. घोर कष्टम उदाहरणम स्तोत्रम हे तुम्हाला रोज अकरा वेळा म्हणायचं आहे. कितीही मोठा आजार, कितीही मोठा संकट असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, ते निवारण्यासाठी दत्त महाराजांची अतिशय प्रभावी अशी सेवा म्हणजे घोर कष्टम उदाहरणम स्तोत्रम. हे तुम्हाला यूट्यूबवर सहज मिळून जाईल, पी डी एफ पण मिळेल तुम्हाला, त्याचा व्हिडिओ पण मिळेल. तुम्ही नक्की हे स्तोत्र तुमच्या घरात लावा, रोजच्या रोज लावा. बघा तुम्हाला एक आठ दिवस तुम्ही कंटिन्युअस लावा, तुम्हाला नवव्या दिवशी तुमचं हे स्तोत्र पाठ झालेलं असणार आहे. हा माझा अनुभव आहे आणि मी देखील हे स्तोत्र घेतेय, तर तुम्ही देखील घ्या. ह्या सर्व सेवा ज्या आहे तुम्ही जर संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला मांसाहार पाळायचाच आहे, ब्रह्मचर्यत्व पाळायचाच आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त करणार नसाल तर बघा तुमची इच्छा पण मांसाहार शक्यतो सेवा करताना घेऊच नका. अतिशय महत्त्वाचा असा कालावधी आहे एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत ह्या सेवा आवर्जून करा. यापैकी कोणतीही सेवा तुम्हाला जमत नसेल तर एकदम सोपी ती म्हणजे नामस्मरण, ज्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाहीये, नियम नाहीये, अटी नाहीये. तुम्ही नामस्मरण कधीही कुठेही केव्हाही करू शकता. तुम्ही तुमच्या गुरूंच्या मंत्राचं नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ मंत्राचं नामस्मरण करा, तुम्हाला जे शक्य असेल त्याचं नामस्मरण करा, पण गुरुच्या स्मरणार्थ तुम्हाला नामस्मरण ह्या एकवीस दिवसामध्ये करायचं आहे. बघा खूप सुवर्ण असा क्षण आहे, तुम्ही अजिबात वेळ वाया घालवू नका, संधी सोडू नका, ह्या सेवा आवर्जून करा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्या. गुरूंना प्रसन्न करून घ्या, गुरूंचा जितका जास्त होईल तेवढा जास्त तुम्ही आशीर्वाद घ्या. ज्याच्या पाठीमागे गुरु आहेत त्याच्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाहीये. म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी, नक्कीच ते सगळ्या गोष्टी शक्य करतील. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाला ह्या सेवा माहिती नसेल त्यांना ह्या सेवा माहिती होतील आणि ती उद्यापासूनच ह्या सेवेला प्रारंभ करतील. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.